मी डॉक्टर सो मनीषा संजय गाडेकर.
मी डॉक्टर गाडेकर संजय.
अ, आम्ही अ, दहा वर्ष झाले आळेफाटा इथे महेश मेमोरिअल हॉस्पिटल येथे वैद्यकीय व्यवसाय करत आहोत. आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या योजना अ, उपक्रम राबवत असतो. अ, नेहमीच सर्वसामान्यांसाठी किंवा आर्थिक अ, दृष्ट्या अम, ज्यांची कमकुवत परिस्थिती आहे अशांसाठी आम्ही काही ना काही उपक्रम राबवतो. असे गेली तीन वर्ष झाले अ, आठ मार्च जागतिक महिला दिन या निमित्ताने आम्ही अ, उपक्रम राबवतो. त्यामध्ये अ, महिलांसाठी खास अ, गर्भाशय काढणे आणि सिझर यासारख्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यांच्याबद्दल आम्ही लोकांना शिबिरा अ, च्या स्वरूपात आर्थिक मदत करण्याचा, तसेच त्यांचे अम, आर्थिक अ, कमकुवत दृष् आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्यांना थोडंसं अ, आर्थिक पाठबळ देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या इथे दोन मार्च ते आठ मार्चपर्यंत ज्या महिला नाव नोंदणी करतील त्यांचं आम्ही सीझर बावीस हजार पाचशेमध्ये औषधासहित, तर गर्भाशय काढण्याचं ऑपरेशन सव्वीस हजारापर्यंत औषधासहित केले जाईल.
आता मॅडमने सांगितलेल्या पद्धतीने दोन मार्च ते आठ मार्च या दरम्यान जे आपण नोंदणी करणार आहोत त्या कालावधीमध्ये काहींना असं वाटेल की त्या कालावधीमध्येच फक्त सिझर करावं किंवा त्या कालावधीमध्ये जे सिझर होतील त्यांनाच फक्त हा बेनिफिट मिळेल की काय, अशी शंका काही लोकांमध्ये न- निर्माण होणं साहजिकच आहे. पण माझं असं म्हणणं राहील की ह्या कालावधीमध्ये फक्त रजिस्ट्रेशन करा. आत्ता ह्या वेळेला किंवा ह्या घडीला एखाद्या स्त्रीला तिसरा महिना चालू असेल किंवा चौथा पाचवा चालू असेल त्यांनी सुद्धा रजिस्ट्रेशन केलं तरी काही हरकत नाही. जेव्हा त्यांची डिलिव्हरीची वेळ येईल पाच महिन्याने, सहा महिन्याने, सात महिन्याने, त्यावेळेला सुद्धा त्यांचं बावीस हजार पाचशे रुपयामध्ये सिझर करण्यात येईल. अगदी सहा सात महिन्यानंतर सुद्धा फक्त त्यांनी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आणि जे गर्भाशय काढण्याचं ऑपरेशन आपण करणार आहोत ते आपण जेव्हा पंचवीस ते सव्वीस हजारामध्ये करणार आहोत आपण ते, तर बऱ्याचशा फॅमिली अशा असतात की आम्ही बघतो की त्यांना ऑपरेशन सजेस्ट केलेलं असतं पण त्यांच्याकडे पैसे नसतात. तर माझं असं म्हणणं राहील की तुम्ही आता रजिस्ट्रेशन करून ठेवा, मग चार महिन्यांनी, पाच महिन्यांनी, सहा महिन्यांनी तुमच्याकडे जेव्हा पैसे जमा होतील त्यावेळी तुम्ही आणि त्यावेळी सुद्धा आपण पंचवीस ते सव्वीस हजारामध्येच ऑपरेशन करूयात. फक्त आमची अट एकच राहील की त्या व्यक्तीला डायबिटीज, ब्लड प्रेशर, फिट असे आजार नसावेत, रक्त म्हणजे हिमोग्लोबिन कमी नसावे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे आपण सिझर आणि ऑपरेशन करणार आहोत यामध्ये जे काही आपण इंजेक्शन वापरणार आहोत ती सुद्धा चांगल्या क्वालिटीचे म्हणजे स्टँडर्ड वापरणार आहोत. जे ऑपरेशन करताना धागे वापरणार, स्कॅटगट वगैरे वापरणार ते सुद्धा अतिशय चांगल्या क्वालिटीचे. पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्ही पूर्णपणे काळजी घेऊ. त्यामुळे कुणाच्या अशा दुष्प्रचाराला बळी पडू नका की त्या ठिकाणी कॉम्प्रोमाइज ट्रीटमेंटमध्ये कॉम्प्रोमाइज केलं जाईल किंवा ॲडजस्टमेंट केली जाईल, हलक्या क्वालिटीचे वगैरे व दर्जाचे वापरले जातील मेडिसिन वगैरे, असं काही होणार नाही अजिबात. शेवटी पेशंटला काही त्रास होऊ देणं हे सुद्धा आमची जबाबदारी आहे. त्यामुळे आमची अशी रिक्वेस्ट राहील की ज्या लोकांना खरंच याची गरज आहे त्यांनी नक्कीच याचा फायदा घ्यावा आणि आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.